राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण संस्थेच्या दहिटणे येथील घरकुलांचा प्रकल्प मोठ्या जोमाने उभा राहिला आहे. यातून अनेकांच्या घरांचं स्वप्न पूर्ण होणार आहे.
सोलापूर शहर हे कामगारांचं शहर म्हणून ओळखलं जातं. एकूण चौदा लाख लोकसंख्या असलेल्या या शहरामध्ये साधारणतः चाळीस ते पन्नास टक्के लोकसंख्या ही विविध क्षेत्रात काम करणाऱ्या असंघटित कामगारांची आहे. सामाजिक कार्यकर्ते सुरेश रेवप्पा बिराजदार यांच्या अध्यक्षतेखाली प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत सोलापुरातील असंघटित कामगारांकरता राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्था मर्यादित दहिटणे, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर या संस्थेची स्थापना केली. दरम्यान या संस्थेच्या माध्यमातून हॉटेल कामगार, आडत कामगार, यंत्रमाग कामगार, शिलाई कामगार, भाजीपाला विक्रेते, रुग्णालयातील कर्मचारी, व्यावसायिक दुकानातील काम करणारे व अन्य गरजू कामगार वर्गांकरता पाच हजार घरांच्या बांधणीचं उद्दिष्ट प्रस्तावित करण्यात आलं. वंचित असलेल्या घटकांना अल्प किमतीत घरं उपलब्ध व्हावी याकरता ग्रीन झोन असलेल्या जमिनी प्रधानमंत्री आवास योजनेकरता वापरण्याची परवानगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. पंधरा ते वीस वर्षांपूर्वीचा शिळगी दहिटणे परिसर व आत्ताचा विकसित शिळगी दहिटणे परिसर हे सर्व परिवर्तन विजयकुमार देशमुखांनी केलेल्या प्रयत्नामुळे घडलं. दरम्यान या गृह प्रकल्पामधील पहिल्या टप्प्यातील एक हजार दोनशे घरांच्या प्रकल्पाची एकूण किंमत चौऱ्याहत्तर पूर्णांक शहात्तर कोटी इतकी असून एका घरकुलाची किंमत ही सहा पूर्णांक एकवीस लाख अशी आहे. या माध्यमातून पात्र लाभार्थ्यांना दोन पूर्णांक पाच लाख सबसिडी मिळाल्यानंतर सर्वसाधारण घटकातील जनतेला हे घरकुल तीन पूर्णांक एकाहत्तर लाख रुपये किमतीमध्ये उपलब्ध होणार आहे.
सोलापूर येथे राष्ट्रतेज अटल योजना या महत्त्वाकांक्षी योजना जे या भागातले आमदार विजय देशमुख मालक आहेत त्यांनी महत्त्वाकांक्षी योजना या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केला होता आणि ते पूर्णत्व येत असताना सर्व पत्रकार बंधूंना एक विनंती केली होती की आपण सुद्धा या ठिकाणी यावं आणि या योजनेचं जे लाभार्थी असतील, जे योजनाचं म भव्यता आहे, जे आदरणीय पंतप्रधान मोदीजींची जे संकल्पना होती की प्रत्येकाला एक घर असायला पाहिजे आणि त्यातून आपले आदरणीय लोकप्रिय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी याला पुढाकार घेऊन मालकांच्या प्रयत्नाला त्यांनी प पुढाकार घेऊन या योजनेला पूर्णत्व नेण्यासाठी त्यांनी मदत केली. आणि आज खरंच आमच्या सर्वांसाठी एक अभिमानाचं गोष्ट आहे की सर्वसामान्यांना जे घर देण्याचं आमचं स्वप्न होतं आणि सर्वसामान्याचं प्रत्येकाचं जे स्वप्न असते की आपलं स्वतःचं घर असलं पाहिजे, या घराच्या माध्यमातून त्यांचे स्वप्नपूर्ती होत आहे. आणि मी पत्रकार बंधूंनासुद्धा आपल्यामार्फत लोकांपर्यंत या योजनेची माहिती पोचावं एवढं विनंती करतो.
टोटल या प्रकल्पासाठी साधारणपणे साठ एकर जागा आम्ही घेतली होती आणि जसं मी मगाशी भाषणात पण सांगितलं की आर झोनमध्ये जर ही जागा घेतली असती तर ती फारच महाग लागली असती आम्हाला. म्हणजे एकरी एक कोट सव्वा कोट रुपयाच्या ऐवजी आम्हाला ग्रीन झोनमध्ये फडणवीस साहेबांनी परवानगी दिली की प्रधानमंत्री आवास योजनेची घरं बांधा, त्यामुळे आम्ही कमीत कमी रेटमध्ये इथे साधारणपणे पन्नास एक एकर जागा आम्ही इथे घेतलेली आहे. तेव्हा टोटल पाच हजार घरांचा हा प्रोजेक्ट असून पहिल्या टप्प्यात आपण बाराशे घराची मान्यता घेतोय. त्यामधली हजार घरं आपली आता बांधून तयार आहेत आणि बांध आपण इथे कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजीमध्ये आपण ॲल्युमिनियम शटरिंग ही टेक्नॉलॉजी यूज करतो, म्हणजे monolithic construction with aluminium shuttering असं याला प्र प्रॉपर टेक्निकल नेम आहे. आणि याचा यूज करण्याचा बेनिफिट म्हणजे अर्थक्वेकच्या दृष्टीनं ही घरं फार सेफ असतात. याचं लाईफ ॲव्हरेजली शंभर वर्षाचं या घराचं लाईफ असतं आणि earth Richter scale nine ten जरी झाला तरी अर्थक्वेकमध्ये हे रेजिस्टन्स यांचं फार स्ट्रॉंग असतं. So that's why we are using this technology. याच्यामध्ये बाकीचे बांधकामाचे जे स्टँडर्ड्स आहेत, म्हणजे टाईल्स आपण देतो आहे, ॲल्युमिनियम विंडो देतो आहे, जे मटेरियल स्पेसिफिकेशन्स आहेत, जे एक मार्केटमध्ये कमर्शियल रेटमध्ये जशी घरं असतात तशाच मार्केटचे स्पेसिफिकेशन्स आपण इथे देतो आहे. जो इन्फ्रास्ट्रक्चर आपण देतो आहे, आपण इथे S T P, W T P, जे काय वॉटर ट्रीटमेंटसाठी लागणारं पाणी लागेल किंवा जे वॉटर ट्रीट होऊन जे परत जायला पाहिजे रिसी एन्व्हायरमेंटच्या दृष्टीनं, हे सगळे कन्सिडर करून आपण इथे इन्फ्रास्ट्रक्चर इथे देत आहोत.
असा जनतेच्या हिताचा आणि सर्व सोयींनी परिपूर्ण असा गृहप्रकल्प मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते घरकुल हस्तांतरण करण्याचा मानस असल्याचं विजयकुमार देशमुख यांनी यावेळी सांगितलं. त्या अनुषंगानं घरकुल हस्तांतरण करण्याकरता प्रकल्पाचं काम युद्ध पातळीवर सुरू असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.